चालेल.
नमस्कार. पूर्वांचलाचा संपूर्ण भाग म्हणजे 7 राज्यांचा भाग हा स्वातंत्र्यपूर्व 100 वर्ष आणि आता सुद्धा ख्रिश्चन कम्युनिटीद्वारा सगळ्यात जास्त प्रभावित आहे धर्मांतरणाला. काय याच्या मागचं कारण असेल किंवा काय आताची सध्याची परिस्थिती आहे? कारण संपूर्ण देशातले जे स्वयंसेवक कार्यकर्ते आहेत त्यांना अजूनही वाटतं की ते बांधव जे हिंदू आहेत, हिंदू होते, त्यांची घरवापसी व्हावी आणि त्यांनी परत आपल्या धर्मात येऊन आपल्या धर्माप्रमाणे वागावं आणि या भारताचं जे हिंदुत्व जे आहे ते कायम आणि अबाधित राहावं. त्यासाठीच आपल्यासोबत आता वनवासी कल्याणच्या नीता सुनीलजी किटकुरू ताई आपल्यासोबत आहे. या नागालँडच्या पूर्णकालीन आहेत आणि आता त्यांच्याकडे जी जबाबदारी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या धर्मांतरांच्या मागे नेमकं काय कारण होतं आणि सध्याचं वास्तव काय आहे, ते आपला परिचय.
नमस्कार, मी नीता सुनील किटकरू, विदर्भ वनवासी कल्याण आश्रम ही जी आपली संस्था आहे त्या संस्थेची प्रांत सहसचिव अशी जबाबदारी माझ्याकडे आहे सध्या. मी 1997 ते 2001 अशी नागालँड म्हणजे आपण नागा राज्य म्हणतो अशा राज्यामध्ये पूर्णकालीन कार्यकर्ती म्हणून काम करत होती. तिथे वनवासी कल्याण आश्रमाचं नाव हे जनजाती विकास समिती नागालँड असं होतं आणि त्याची मी पूर्णवेळ कार्यकर्ती म्हणून कार्यरत होती. कामाची सुरुवात ही खरं तर महाराष्ट्रातच केली होती. जनजाती समाजामधल्या वेगवेगळ्या असणाऱ्या समस्या या खूपच खरं तर भंडावत होत्या मनाला आणि मग त्यातनं मी आधीची विद्यार्थी परिषदेची कार्यकर्ती आणि नंतर मी पूर्णकालिक म्हणून कल्याण आश्रमाची निघाली. महाराष्ट्रात असणारा जनजाती समाज जो पाहिला तो थोडा दबलेला किंवा ज्याच्यावर कम्युनिस्टांचं खूप मोठं काय म्हणूया आपण डॉमिनेशन आहे अशा कनाशी आणि कळवण तालुका नाशिक जिल्ह्यामध्ये काम केलेलं होतं. रायगड जिल्ह्यामध्ये कोठिंबा नावाचं एक छोटंसं गाव आहे, तिथे छात्रावासात मी होती. आणि हा सगळा जो जिल्हा आहे, हे सगळे जे जिल्हे आहेत, धुळे म्हणा, नाशिक म्हणा, रायगड जिल्हा म्हणा, हा सगळा जास्ती करून कम्युनिस्ट प्राबल्य जिल्हा असा त्यावेळी ओळखला जायचा आणि त्या क्षेत्रामध्ये काम केलं. त्याच्यानंतर माझी योजना म्हणजे आपण त्याची साधारण कल्पना महाराष्ट्रामध्ये बसून नाही करू शकत. याचं कारण आपण जे पूर्वांचल म्हणतो त्या पूर्वांचल किंवा सेवन सिस्टर्स असं बोललं जातं, 7 भगिनी आणि सिक्कीम असा तो सगळा प्रदेश आहे. 8वी सिक्कीम ही भगिनी म्हणतो आपण.
हे कुठे आहे असं विचारणारे लोकसुद्धा आज दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे आहेत. याचं कारण कलकत्त्या पुढचा भारत हा आपला देश आहे, याचा जो प्रचार प्रसार आणि याची जी अटॅचमेंट व्हायला हवी होती, इंग्रजांनी ती जाणून बुजून होऊनही नाही दिली. स्वातंत्र्यापूर्वीचा उल्लेख ताईंनी केला. स्वातंत्र्यापूर्वी हा देश म्हणजे लढला, ब्रिटिशांविरुद्ध लढला, परंतु आज दुर्दैवानी माहितीच नाही की त्या देशात ब्रिटिशांविरुद्ध लढणारे आणि प्रति शिवाजी म्हणून ज्याला ओळखलं जातं असे आसामचे वीर लचित बडफुकन होऊन गेले. नागालँडमध्ये राणीमा गांडेली होऊन गेली की ज्यांनी ही स्वधर्म रक्षणाची आणि ब्रिटिशांविरुद्ध लढण्याची पूर्ण हे केली होती, योजना केली होती, त्या लढल्याही होत्या. राणीमांचा विशेष उल्लेख मी आज आवर्जून करू इच्छिते, याचं कारण आताच त्यांची जयंती येणार आहे. 26 जानेवारीला राणीमाचा जन्मदिवस आहे आणि या निमित्ताने वनवासी कल्याण आश्रम अखिल भारतीय स्तरावरती नारी शक्ती दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
बिलकुल. नागालँडचा आपण विषय घेऊया, कारण नागालँडमध्ये तुम्ही पूर्णकालीन होतात आणि नागालँडची ही जी धर्मांतरणाची जी परिस्थिती उद्भवली किंवा तयार झाली त्यामागचं मूळ कारण काय वाटतं तुम्हाला?
नागालँडमध्ये एकतर आपण म्हणजे आपला विचार हा खूप उशिरा पोचला असं म्हणायला लागेल. त्याला काही वेगवेगळ्या पार्श्वभूमी आहेत. जसं आपल्याकडे आपण वारकरी संप्रदाय म्हणतो, संत परंपरा आहे, महाराष्ट्राला तर भरपूर आहे की जेणेकरून जिथे लोकांचं प्रबोधन केलं जातं, आपण एक आहोत किंवा आपला धर्म आहे तो हिंदू धर्म आहे, आपण सगळे भाऊ भाऊ आहोत, असा जो भाव आहे तो थोडा कलकत्त्याच्या पुढच्या भारतामध्ये या अन्य साती राज्यांमध्ये तो थोडा आपल्याकडनं कमी झाला असं मला वाटतं. म्हणजे पूर्वीपासनं कोणी शंकराचार्य, कोणी संत महात्मे त्या भागात गेले, तिथे राहिले, त्यांनी भारताशी या भागाला जोडलं, असं थोडं दुर्दैवाने झालं नाही. सांगायला गर्व वाटतो की 1950 साली म्हणजे भारत देश स्वतंत्र झाला होता तेव्हापासून किंवा तत्पूर्वी त्याच्या आधीपासून आपले आसाममध्ये गेलेले पहिले प्रचारक जे होते माननीय मधुकरजी लिमये, मधुजी लिमये म्हणायचे त्यांना, तर ते पहिले प्रचारक आणि त्याच्यानंतर अशी बरीच संख्या तिकडे गेली. तेव्हा तिथल्याही लोकांना कळलं की असं काही असतं.
तोपर्यंत भारत म्हणजे मी नागालँडला गेली होती ती 97 साल होतं, खरं तर खूप वर्षमधली झाली होती, तरी पण आर you from इंडियाची प्रश्न मला सतत सातत्याने विचारला जायचा.
बापरे. आर्थिक गणित त्याला काय कारणीभूत होती का?
आर्थिक गणित हा कारण, याचं कारण काय, ख्रिश्चनांचं प्राबल्य ब्रिटिशांपासून आलं, त्यांनी तिथे पूर्ण तो प्रदेश जो आहे तो आपल्या ताब्यात घेतला आणि सगळे ते जे म्हणजे आर्थिक गणित म्हणण्यापेक्षा की जे गरीबच राहिले आणि ख्रिश्चन, क्रिप्टो ख्रिश्चन बोललं जातं त्यांना. क्रिप्टो ख्रिश्चनचा अर्थ आहे की त्यांची जी कमकुवत घर आहे गावातलं ते ओळखायचं, त्यांना थोडी तांदूळ आणि पैशाची अशी मदत करायची आणि राईस ख्रिश्चन्स असंही म्हटलं जातं की इतके गरीब असले तर मग ते ख्रिश्चन धर्म स्वीकारा, मग तुम्हाला येशू सगळं देईल, अशी सगळी भावना त्यांनी त्या लोकांच्यात पैदा केली. आणि मग असते असते ते स्वतःची ओळखच विसरले आणि मग ख्रिश्चन झाले.
आता किती पिढ्यांचे ख्रिश्चन तिथे आहे जे पहिले हिंदू होते?
आता बरोबर, आता जवळपास ख्रिश्चन झालेले आहेत अशी 5वी 6वी पिढी आहे की ज्यांचे आई बाबा, ज्यांचे आजी आजोबा अजून असे पूर्वीपासनं हे चालत आल्यामुळे ते तर आपली ओळख विसरले आहेत. नागालँडमध्ये 17 जनजाती आहेत, त्याच्यामध्ये डॉमिनेशन करणाऱ्या अशा म्हणजे प्रमुख म्हणूया आपण, डॉमिनेशन नाही, 9 जनजाती प्रमुख आहेत. तर त्या 9च्या 9 जनजाती ज्या आहेत त्याच्यामधल्या काही जनजाती पूर्ण 100% आओ, सेमा, लोथा हे ज्या जनजाती आहेत ह्या 100% ख्रिश्चन झालेल्या आहेत. यातली एक जी जनजाती विशेष उल्लेख त्याचा करावासा वाटतो तो म्हणजे राणीमांची जी जनजाती आहे, जी 3 जनजातींनी बनते, जेमाय, रोंगमाय आणि लोंगमाय, अशी जेलियांग रॉंग अशी ती जनजाती आहे, मोठा त्यांचा ग्रुप आहे. त्यांनी राणीमांनी जेलियांग रॉंग हराक्का असोसिएशन सुरू केली आणि राणीमांचा आग्रह असा होता की हे जे संघाचे लोक आहेत, कल्याण आश्रमाचे हे जे लोक आहेत, यांच्याशी आपण जुळूया, यांच्याशी. म्हणून मला उल्लेख करून मुद्दामून सांगावं असं वाटतं की 1983 साली महिला संमेलन आमचं जे झालं होतं, विशेष नारी शक्ती संमेलन झालं होतं, तर ते झालं होतं भिलईला. तर भिलईला त्या राणीमा स्वतः आल्या होत्या आणि श्रद्धेय बाळासाहेब देशपांडे जे कल्याण आश्रमाचे संस्थापक आहेत ते त्यावेळी होते. आणि त्यावेळी बाळासाहेब देशपांडेंना राणीमा म्हणल्या की आता तुम्ही कल्याणाश्रम म्हणून आमच्या मुलांना शिकवण्यासाठी शाळा उघडा, या मुलांना तिकडे अन्य भारतातल्या प्रांतांमध्ये घेऊन जा. म्हणून मग त्यांच्या मागणीनुसार ही आपण रायपूर असेल किंवा गोरखपूर असेल, भिवानी असेल, या अशा ठिकाणी कल्याणाश्रमाची छात्रावास अशी सुरू केली. नंतर ती महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशी छात्रावासाची परंपरा सुरू झाली की तिथली मुलं मुली ही आपल्याकडे येतात आणि ते इथलेच होऊन जातात आणि ते शिकतात. कारण काय आहे की तिथे आर्थिक सुबत्ता अशी नाहीच आहे. याचं कारण शेती हा मुख्य व्यवसाय आहे. प्रत्येक घराला स्वतःला ते शेती असते, भात शेती असते आणि बाकी मग व्यवसाय म्हणजे असे काही नाहीच आहेत तिथे. त्यामुळे हा एक प्रश्न येतो की ख्रिश्चनांना थोडं त्यांना म्हणजे तुमचं हे सोडा, आम्ही केलं की तुम्ही आमच्याबरोबर तुमचा आर्थिक विकास होईल, असं थोडं त्यांनी ते गणित, आर्थिक गणित मांडलं.
बिलकुल. दुसरं जर गणित जर हिशोब लावायचा की धर्मांतरणासाठी एक तर असतं की पैशाची चणचण असेल तर धर्मांतरण होतं. दुसरं स्वधर्माचा ची जाण नसणे की आपण नेमकं कोणत्या धर्माचे आहोत किंवा आमचे पूर्वज कोण किंवा आपला इतिहास ज्यांना माहिती नसतं, तर अशी पण काही गफलत तिथे आहे का, की नेमकं काय चित्र आहे?
हो, अशी गफलत तिथे आहे. याचं कारण काय आहे की पूर्ण इथला जो समाज आहे साती राज्यांमधला, याला आपण आपल्याकडेही आहे, विदर्भामध्येही आहे असा समाज की जो निसर्गपूजक समाज आहे. आपण आपला आग्रह असा आहे की जनजाती लोकांची जी निसर्गपूजा आहे, ज्याच्यामध्ये आपण हिंदू लोक सुद्धा निसर्गपूजकच आहोत ना. विदर्भामध्ये आपल्याकडे बैलपोळा असतो, तेही लोक बैल नाही जुंपत, पण त्यांच्याही शेतीशी रिलेटेड अशा सगळ्या पूजा पद्धती आहेत. किंवा धान्य झालं तर ते धान्य पहिलं आपण लगेच काटून खात नाही, त्याच्यासाठी पूजा केली जाते. तर ती पूजा आपल्याकडेही आहे, त्यांच्याकडेही आहे. बाळ जन्माला आलं, जन्मापासून ते मरेपर्यंतच्या सगळ्या संस्कार आपण जे म्हणतो अन्य
16 संस्कार.
आपल्या सगळ्याच राज्यांमध्ये ते होतात. तर आपण बघायला गेलं तर भारताशी निगडीत असंच सगळं त्यांचं जीवन आहे. हे जाणून बुजून ख्रिश्चनांनी केलेली ही कार्यवाही आहे. याचं कारण खूप पूर्वीपासून हा भाग पूर्ण तोडून द्यायचा, देशापासून वेगळा करायचा. याचं कारण भौगोलिकदृष्ट्याही हा भाग खूप छोट्याशा सिलिगुडी नेक जे म्हणतात त्या अत्यंत छोट्याशा, म्हणजे लेंथ त्याची लांबी आहे परंतु रुंदी अतिशय कमी आहे की जे भारताशी जोडलं गेलेलं आहे. तर असे जे सिलिगुडी नेक आहे त्या सिलिगुडी नेकमध्येच तर पूर्वी आसामच्या बोडो असेल किंवा अशी जी आंदोलनं उल्फाची वगैरे आंदोलनं होती, आतंकवाद्यांची व्हायची, ती सगळी त्या नेकद्वारे ती सगळी कंट्रोल केली जायची आणि मग तो भाग सगळा भारतापासून दूर व्हावा अशीच प्लॅन, असंच प्लॅनिंग आहे ख्रिश्चनांचं असल्यामुळे तो कायमस्वरूपी असं तुम्ही एकच नाही, तुम्ही दिसताही वेगळे, तुमचं काहीच भारताशी सिमिलॅरिटी नाही, असं सगळं वातावरण तयार केलं गेलं होतं. खरं तर ते नाही आहे तसं.
अच्छा.
हां, ते का नाही आहे तर आपण ऐकलंय की आईचं महत्त्व, आपण आपल्या हिंदू संस्कृतीत सुद्धा म्हणतो, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ही वस्तुस्थिती जर सर्व अन्य प्रांतात आहे तर तिथे तर लाईव्ह उदाहरण आहे. आज तिथे प्रत्येक घरामध्ये निर्णय घेणारी आई असते. मणिपूरच्या राज्याचा विचार केला तर तिथे मा बाजार आहे. तो मा बाजार जो लागतो तो माच चालवते. तिथे एकही पुरुषाची मदत न घेता पूर्ण बाजाराचं व्यवस्थापन हे आईच्याद्वारे होतं. आईच दुकान लावते, आईच सगळा व्यवहार करते, आईच गोष्टी घेऊन जाते, असा सगळा तो मा बाजार आहे. आणि नॉर्थ ईस्टबद्दल अनेक जणांना काही काही वेगळ्या कल्पना आहेत ना, की हे तर सगळे ख्रिश्चन झाले आहेत. सगळे ख्रिश्चन नाही झाले, त्याच्यामध्ये काही काही जण वाचलेले आहेत. त्यांचा आग्रहही आहे की आम्हाला असंच राहायचं आहे. आमचा जो हराक्का, हराक्का जे हे म्हणतात, हराक्का म्हणजे क्रिस्टल क्लिअर, प्युअर, प्युअर असा अर्थ आहे इंग्लिशमधला त्याचा, क्रिस्टल क्लिअर, की आम्ही हे निसर्गपूजक जे आहोत ते आम्हीच खरे आहोत, आम्ही ख्रिश्चन झालेलो नाही आहोत, नॉन ख्रिश्चन्स आपण म्हणतो. आणि आपला कल्याणाश्रमाचा हा हेतू आहे की त्यांनी त्यांची पूजा पद्धती पुढे सुरू ठेवावी. पण दुर्दैवाने काही प्रांतांमध्ये, इकडच्या काही राज्यांमध्ये ती पूजा पद्धती कशी आहे हे सांगणारे लोकच नाही आहेत. म्हणजे तुम्ही जी नावं घेतली सगळे जे आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये असं आहे, आसाममध्ये आहे, नागालँडमध्ये फक्त एक ती जेलियांग जनजाती उरलेली आहे, खूप कमी जनजाती नागालँडमध्ये उरलेल्या आहेत. मेघालय, मिझोराम हे पूर्ण मेघालयमध्ये काही आहेत, खासी हिल्स आहेत, त्याच्यामध्ये आपलं आहे कामही आहे, हा विचारही आहे. परंतु मिझोराम राज्य जर घेतलं तर मिझोराममध्ये पूर्णपणे 100% ख्रिश्चन झालेलं राज्य आहे. आपल्याकडे जशी मंदिरं बघायला मिळतात तशी तिकडे वेगवेगळ्या प्रकारची 22 प्रकारची चर्चेस आहेत. एकदा त्यांचा बाप्तिस्मा झाला की मग ते वेगवेगळ्या चर्चमध्ये जात असतात, असंही चित्र आहे.
बिलकुल.
थोडंफार कंपल्सरी करतात असंही होतं. जो ख्रिश्चन झाला नाही त्याचं मोरल डाऊन करण्यासाठीच्याही व्यवस्था म्हणजे त्यांना बायकॉट करणं, त्यांना आयसोलेट करणं, त्यांच्याशी काही व्यवहार न ठेवणं, ही ॲटोमॅटिक थोडीशी अशी स्लो पॉयझनिंग सारखी प्रोसेस करून ते लोकांना इकडे असं ख्रिश्चनीकरण, हा हा आपल्या त्यांना कन्वर्ट करून घ्यायचं.
बिलकुल, म्हणजे साम दाम दंडभेद काही करायचं आणि आपल्या त्यांना कन्वर्ट करून घ्यायचं.
आणि या चर्चद्वारे हा सगळा भारताशी काय, भारताला काय करायचं म्हणजे कमजोर करण्याचा सगळा हे चाललेला आहे. तो पूर्ण विदेशी षडयंत्र आहे. हे ईसाईकरण, हे चर्च हे विदेशी षडयंत्रच आहे, विदेशातनं आलेलं आहे की भारत हे जास्त चांगलं होऊ नये भारत देश, म्हणून ते मग तुमच्यामध्ये खूप विविधता आहे. पण आपण जे म्हणतो आपला जो मोठो आहे विविधतेत एकता, तो तो तिकडे वापरतच नाही. म्हणून आपण कल्याणाश्रम किंवा संघ किंवा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तिकडची घोषणाच आपण दिलेली आहे, loss of culture is your loss of identity, loss of faith is loss of faith is loss of culture, loss of identity. तुमची आयडेंटिटी खतम होऊन जाईल तुम्ही जर आपल्या पंथाला मानलं नाही तर तुमचं काही कल्चर राहणार नाही आणि तुमचं कल्चर राहिली नाही तर आयडेंटिटी राहणार नाही.
बिलकुल. बरं, ख्रिश्चन धर्म जो आहे तो एक बऱ्यापैकी लिटरेट म्हणजे वर्ग समजला जातो, सुशिक्षित वर्ग समजला जातो. बरं, ते कन्वर्ट झालेल्या लोकांना पण सुशिक्षित ठेवतात का, की त्याच्यातही काहीतरी बदमाशी करतात?
हां, ख्रिश्चन लोक सगळेच जण सुशिक्षित झालेत हा समज गैर आहे. ख्रिश्चनांमध्येही भरपूर गरीब परिवार आहेत की जे आधी त्यांना आमिष दाखवलं गेलं की आम्ही तुम्हाला मदत देऊ, पण ती दिली जात नाही, ही वास्तविकता आहे. आणि चर्चमध्ये ही पण वास्तविकता मी स्वतः मी ज्या गावात होते त्या गावातली अनेक चर्चेस असे पाहिलेली आहेत की तिथे हत्यारं लपवलेली आहेत. म्हणजे नागालँडमध्ये असलेल्या आतंकवादी संघटना NSCN IM आणि खाफलांग.